बदलत्या वातावरणात लहान मुलांची काळजी घ्यावी, बालरोगतज्ञ डॉक्टर अभिषेक जंजाळे यांनी केले आवाहन. सध्या चैत्र महिन्यातील उष्ण व अतिशय ढगाळ असणाऱ्या वातावरणातील बदलामुळे बिगर मोसमी वारे, पावसामुळे लहान मुलांना सर्दी, ताप येणे, उन्हामुळे जुलाब, उलटी होऊन शरीरातील पाण्याची पातळी कमी होते. यामुळे बालावस्था अस्वस्थ होऊन शांत होत असते. बाळ सुस्त झाल्यावर पालक घाबरून जातात. सर्दी खोकला वेळेत बरा झाला पाहिजे, नाहीतर निमोनियाची लक्षणं जाणवतात. कावीळ, टायफॉईड सारख्या आजार होण्या अगोदरच लहान बालकांना त्यांच्या खाण्यापिण्याची काळजी माता पालकांनी घेतली पाहिजे. बाहेरील उघड्यावरील तेलकट मसाले अन्न पदार्थ, तेलकट मसालेदार अन्नपदार्थ, कुरकुरीत गारेगार, पेप्सी, आईस्क्रीम, थंड पदार्थ टाळून घरीच बनवलेले स्वच्छ आहाराचे नियोजन करून उन्हात जाऊ देऊ नये व तशी आवश्यकता असल्यास लग्न समारंभ व इतर ठिकाणी जात असताना पिण्याचे पाणी स्वच्छ व शुद्ध देण्यासाठी बालकांची विशेष काळजी घ्यावी, असे आवाहन पिंपळगाव बसवंत शहरातील Doctor Janjale mother and child care हॉस्पिटलचे संचालक प्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर अभिषेक जंजाळे यांनी केले आहे. Maharashtra Satbara न्यूजसाठी मुकुंद आव्हाड, सारोळे थडी.
नमस्कार, मी डॉक्टर अभिषेक जंजाळे, पिंपळगाव बसवंत येथे बालरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. उन्हाळ्यात मुलांची आजारांबद्दल व आहाराबद्दल घ्यायची काळजी याबद्दल आज मी सांगत आहे. लहान मुलांना सध्या उन्हाळ्याच्या दिवसात कावीळ, पोटाचे विकार व काही प्रमाणात घशाचे विकार आहेत. त्यामुळे त्यांचे खाण्या आणि पिण्याबद्दलची काळजी आपल्याला घ्यावी लागते. लहान मुलांना बाहेरचे अन्न, बाहेरचे ज्यूस, खराब बर्फ असलेले ज्यूस या सर्व गोष्टी आपण देऊ नये व बरोबरच त्यांना घरातील खाण्याचे पदार्थ ज्यात पाण्याचे प्रमाण जास्त असते ते द्यावे. फळांमध्ये जसे टरबूज, काकडी, त्याचबरोबर घरातच बनवलेले ज्यूस व पाणी जास्त पाजावे. उन्हात जाणे घेऊन जाणे त्यांना टाळावे व लहान मुलांना शक्य तितके प्रोसेस पदार्थ कमी द्यावे. त्याचबरोबर तेलकट तिखट गोष्टी देऊ नये व त्यांच्या खाण्यात फळ, ज्या सध्या सुरू असलेले फळं जसे आंबा, किवी ह्या सगळ्या गोष्टी आपण ॲड करू शकतो. किवीचे प्रमाण जर देत असाल तर कमी प्रमाणात द्यावे, कारण किवी जास्त प्रमाणात दिल्याने साखर कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळे व त्यांचे एकंदर आहारात आपण प्रोसेस फूड कमी ठेवून कमीत कमी प्रमाणात त्यांना बाहेर कार्यक्रमात घेऊन जात असताना वगैरे बाहेरच्या गोष्टी कमी खाऊ घालाव्या. धन्यवाद.